स्वातंत्र्यदिनी सावनेर तालुक्यात सर्वत्र देशभक्तीचे वातावरण. 15 ऑगस्ट 2024 रोजी सावनेर तालुक्यात ठिकठिकाणी स्वतंत्रता दिवसानिमित्त प्रभात फेरी व कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 15 ऑगस्टला सकाळी 9 वाजता स्वातंत्र्य दिवसाच्या व महसूल विभाग पंधरवाड्याच्या समापनाच्या अनुषंगाने सावनेर तहसील कार्यालयात प्रांगणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 9 वाजता कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी संपत खलाटे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. यानंतर उपस्थित सर्व मान्यवर, पोलीस पथक, अग्निशमन पथक व कर्मचारी पथक यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली व राष्ट्रगीत गायन झाले. यानंतर तहसील कार्यालयातील प्रांगणात कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, मुख्य अतिथी गोविंदा ठाकरे, सभापती पंचायत समिती सावनेर, राहुल तिवारी, उपसभापती पंचायत समिती सावनेर, अनिल म्हस्के, उपविभागीय अधिकारी पोलीस सावनेर, तहसीलदार मलिक विरानी सावनेर, विजय देशमुख, अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना आदी मान्यवर मंडळीच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली. तहसीलदार मलिक विरानी यांची कार्यक्रमाची प्रस्तावना केली. यानंतर मान्यवरांतर्फे उपस्थितांना दिवसाचे महत्त्व व विविध योजनांवर मार्गदर्शन करण्यात आले. यानंतर तालुक्यातील उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सामाजिक कार्यकर्ता, पोलीस पाटील, BLO, कोतवाल, ऑपरेटर, शिपाई, महसूल सहाय्यक, अव्वल कारकून, तलाठी, इलेक्शन अधिकारी, मंडळ अधिकारी, शेतकरी तसेच स्वतंत्रता सेनानी यांच्या परिवारातील सदस्य व नायब तहसीलदार विजय कोहडे इत्यादींचा सत्कार करण्यात आला. महसूल पंधरवाड्यात तहसील प्रशासनाद्वारे शालेय स्तरावर विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना यावेळी शील्ड व सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष संपत खलाटे यांच्या भाषणाने कार्यक्रमाचे समापन झाले. जिंदगी की भागदौड़ में आप कहीं कुछ मिस ना कर दे, इसलिए देखते रहिए Social Bharat 24, Republic of India's voice.